जळगाव लोकसभेची भाजपची उमेदवारी स्मिता वाघ यांना मिळाल्यानंतर अमळनेरात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. हा आनंद आणि जल्लोष न्यायाचा असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. टीव्हीवर आणि अधिकृत यादीत भाजपतर्फे जळगाव लोकसभेला स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर होताच बाजार समिती सभापती प्रफुल्ल पाटील, पंचायत समिती माजी सभापती श्याम अहिरे, माजी शहराध्यक्ष शीतल देशमुख, उमेश वाल्हे, राकेश पाटील, चंद्रकांत कंखरे, पंकज भोई, शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार, शिवाजी राजपूत, साखरलाल महाजन, सतीश पाटील, योगीराज चव्हाण, रावसाहेब पाटील, राहुल कंजर, भावेश जैन, राहुल बडगुजर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी स्वर्गीय उदय वाघ यांच्या स्मारकवर जाऊन जल्लोष केला. यावेळी एकच भाऊ गिरीश भाऊ अशा घोषणाही देण्यात आल्या. गेल्यावेळी स्मिता वाघ यांना दिलेली उमेदवारी ऐनवेळी काढून घेण्यात आली होती. त्यावेळी कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले होते. मात्र यावेळी न्याय मिळाला असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दरम्यान भाजपशी निष्ठा कायम ठेवली, सातत्याने पक्षवाढीसाठी कार्य केले. गेल्यावेळी उमेदवारी कापली तरी नाराज न होता आणि कुठल्याही लोभाला बळी न पडता पक्षकार्य हेच ध्येय कायम ठेवल्याचे हे फळ असल्याचे माजी आमदार स्मिता वाघ यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले.
सुमिता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुमिता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छतावर शतपावली करताना तोल जाऊन पडल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना बारा मार्च रोजी रात्री दहा वाजता बालाजीपुरात घडली. सत्तेचाळीस वर्षीय गजानन रामदास धांडे हे बारा रोजी जेवण झाल्यानंतर आपल्या पत्नीसह घरच्या दुसऱ्या मजल्याच्या छतावर शतपावली करत होते. त्यांची पत्नी फोनवर बोलण्यात मग्न होती आणि गजानन उलट पावले मागे चालत असताना अचानक तोल जाऊन खाली कॉन्क्रीट रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला आणि पायाला मार लागला. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाला. अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल संतोष पवार करीत आहेत. अमळनेर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीत नूतन तालुका अध्यक्ष बी के सूर्यवंशी यांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. तर साने गुरुजी पतपेढीचे पॅनल प्रमुख तुषार बोरसे व नवनिर्वाचित चेअरमन रमेश चव्हाण, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष अजहर शेख यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. खासदार राहुल गांधी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला मनोज पाटील, संदीप घोरपडे, के डी पाटील, महेश पाटील उपस्थित होते. दुष्काळग्रस्त भागात जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्यात याव्यात अशी मागणी महाराष्ट्र गोसेवा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना पत्राद्वारे केली आहे.
जय जिनेंद्र फाउंडेशन यांच्या मागणीनुसार गोसेवा आयोगाने याची दखल घेतली आहे. पावसाळ्यात दुष्काळ आणि अवकाळीमुळे रब्बी पिकांचे नुकसान झाल्याने यंदा चारा उत्पादन कमी झाले आहे. चाऱ्याचे भाव अगदी गगनाला भिडल्याने शेतकऱ्यांना पशुधन सांभाळणे मुश्किल झाले आहे. बाजारात गुरांची मोठ्या प्रमाणात विक्री सुरू झाली आहे, तर काही गुरे कत्तलखान्यात पाठवली जात आहेत. काही शेतकरी आपली गुरे गोशाळेत पोहोचवून जात आहेत. मात्र महाराष्ट्रात गोशाळांना अनुदान नसल्याने क्षमतेपेक्षा जास्त गुरे आल्याने चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे गुरे विक्रीचे बाजार तात्काळ बंद करावेत, गुरांची वाहतूक बंद करावी आणि लहान शेतकऱ्यांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी जिनेंद्र फाउंडेशनचे राजकुमार छाजेड यांनी केली होती. त्या मागणीची दखल घेत महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या अध्यक्षांनी गुरांसाठी चारा छावण्या व पाण्याची व्यवस्था करण्याबाबत मुख्यमंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्र्यांना पत्र दिले आहे. बुधवारी खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीत धुळे येथे होणाऱ्या महिला न्याय हक्क परिषदेसाठी अमळनेर शहर आणि तालुक्यातून काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते रवाना झाले. शहरातील बडोदा बँकेजवळ चार चाकीमध्ये ठेवलेले वीस हजार रुपये अज्ञात चोरट्याने लांबवल्याची घटना दिनांक बारा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. मनोज जैन हे चौबारीहून चारचाकी क्रमांक एम एच एकोणीस सी व्ही पंचेचाळीस बहात्तरने बडोदा बँकेत आले. त्यांनी वीस हजार रुपये बँकेतून काढून पिशवीत गाडीच्या मागच्या सीटवर ठेवले आणि बाजाराला निघून गेले. सायंकाळी पाच वाजता परत आले असता त्यांना पिशवी दिसली नाही. अज्ञात चोरट्याने त्यांचे वीस हजार रुपये काढून घेतले. अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल हितेश चिंचोरे करीत आहेत. अंगणात गुरे बांधण्याच्या कारणावरून तिघांनी डोक्यात लोखंडी रॉड टाकून दोघांना जखमी केल्याची घटना अकरा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील खेडी व्यवहारदळे येथे घडली. विजय भागवत पाटील, भागवत गुलाब पाटील व गुलाब तोताराम पाटील यांना महेश भगवान पाटील याने अंगणात गुरे बांधू नका असे सांगितले. त्याचा राग आल्याने महेश व त्याच्या आईला मारहाण केली. महेशला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी नर्मदा मेडिकल फाउंडेशनमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या जबाबावरून अमळनेर पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल रामकृष्ण कुमावत करीत आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून अमळनेर मराठा समाज महिला मंडळाने विशेष वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते. स्पर्धेचा विषय आपल्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या व्यक्ती असा होता. या स्पर्धेत मंडळाच्या एकूण सोळा स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेत जयश्री पवार यांनी प्रथम, माधुरी पाटील यांनी द्वितीय तर भारती यशवंत शिंदे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच डॉक्टर वंदना पाटील, सुरेखा खैरनार, सीमा पाटील, सुरेखा पाटील यांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली.
तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकवीस सदस्य भगिनींचा मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यात हिंगोणे खुर्दच्या महिला सरपंच राजश्री पाटील, रीता बाविस्कर, सुलोचना वाघ, सुषमा देसले, कल्याणी पाटील, सविता अहिरे, प्राध्यापिका मंदाकिनी भामरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार स्मिताताई वाघ, तिलोत्तमाताई पाटील, जयश्रीताई पाटील, प्राध्यापिका शीलाताई पाटील उपस्थित होत्या. स्पर्धेच्या परीक्षक म्हणून प्राध्यापिका डॉक्टर उषा पवार व प्राध्यापिका डॉक्टर नैना नवसारीकर यांनी काम पाहिले. डॉक्टर भारती पाटील यांनी प्रास्ताविक केले.